जिंदगी एक सफर है सुहाना, क्या कल क्या हो किसने जाना. ओ जिंदगी एक सफर है सुहाना, क्या कल क्या हो किसने जाना. जिंदगी एक सफर है सुहाना, क्या कल क्या हो किसने जाना.
श्री छत्रपती बहुउद्देशीय व क्रीडा विकास संस्था अमरावती आणि सूरसंगीत कारभोळे म्युझिकल क्लास यांच्या संयुक्त विद्यमाने किशोर कुमार यांच्या 96व्या जयंतीनिमित्त नॉनस्टॉप अविरत गायन महोत्सव आयोजित करण्यात आला. या विशेष उपक्रमात केवळ किशोर कुमार यांची गाणे गात अनेक गायकांनी सलग तासांच्या गायनाची जागतिक विक्रम नोंदवण्याचा प्रयत्न केला. अमरावती शहरात संगीत प्रेमींनी मोठ्या संख्येने सहभाग घेतला. या उपक्रमातून किशोर कुमार यांना आदरांजली अर्पण करण्यात आली. इंडियन वर्ल्ड रेकॉर्ड्समध्ये नोंद होण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे.
मी वर्ल्ड रेकॉर्डचा जुरी मेंबर मनीष पाटील आणि या कार्यक्रमाला आयोजित केलेला आहे प्रभुदास फंडे सरांनी आणि पवनजी फंडेजी यांनी. हा किशोर कुमारचा वाढदिवसानिमित्ताने, कारण ही जी 4 तारीख होती, 4 ऑगस्टला किशोर कुमारचा वाढदिवस होता 96वी. तर 96वी जयंती निमित्ताने या लोकांनी 96 hours continue non stop किशोरदाचा एक युनिक कॉन्सेप्ट होता. आणि या माध्यमातून जे किशोरदाचे फॅन आहेत, मला तर असं वाटतं की प्रभुदास फंडे साहेब जगातले सगळ्यात मोठे फॅन आहेत किशोर कुमारचे, म्हणून त्यांनी किशोर कुमारचाच वर्ल्ड रेकॉर्ड केलेला आहे. हे म्हणून इतके मोठे फॅन कधी भेटणार नाही. फॅन तर भरपूर असतात, पण त्यांच्यासाठी पण वर्ल्ड रेकॉर्ड करणं हे साधी काम नाही आहे. आणि हा युनिक कॉन्सेप्ट आहे. आणि मेन जो हा आयोजक हा जो कार्यक्रमाचा ज्या पद्धतीने सफल करत आहेत हे फंडे, प्रभुदास फंडे सर आणि पवनजी.
आम्ही हा जो प्रोग्राम करतो आहे यामध्ये साधारणतः 200 कलाकार समाविष्ट झालेले आहेत. आणि प्रत्येक आता हे कार्यक्रम पाहिल्यानंतर शहरातून वेगळ्या वेगळ्या भागातून इतके लोक जुळत आहे की आम्हाला घ्या, आम्हाला घ्या. आम्हाला हा प्रश्न पडत आहे की आता कोणाकोणाला गाणं म्हणू द्यायचे आहे. तरी आमच्याकडनं जितकी जास्त संधी उपलब्ध करून देता येत आहे ते आम्ही सर्वांना संधी देत आहोत. आणि खूपच एक प्रसन्नता शहरातले गाणेमाने जानेमाने लोक इथं संध्याकाळी भेटी देतात आणि एक वेगळंच माहोल इथं असते की किशोरदाच्या प्रती या लोकांचं प्रेम किती आहे आणि आमच्या प्रती पण सुद्धा लोकांचं जे प्रेम आहे ती सहकार्य करत आहे. आणि हा कार्यक्रम आता 65 तास झाले, पण आम्हाला कधी असं वाटलं नाही की 65 घंटे झाले. असं वाटतं की आताच कार्यक्रम सुरू झाला, संपूच नाही असं वाटते. आणि सर्वांना मी श्रेय देतो की माझे जे सहकारी मित्र आहे, कोऑर्डिनेटर मित्रमंडळी, ऑर्गनायझर मित्रमंडळी आणि प्रेक्षक, सर्वांचं खूप खूप धन्यवाद.
सुरूच ठेवलेलं आहे. जर कोणाला गाणे म्हणायचे असेल तर ते बिलकुल मॉर्निंगला सकाळी 6 वाजतापासून तर रात्री 12 वाजेपर्यंत कधी येऊ शकता. फक्त जे आमचे रजिस्टर्ड ऑलरेडी अपॉइंटेड मेंबर आहे त्यांना आम्ही एक स्लॉट दिलेला आहे. त्याच्या व्यतिरिक्त जर नवीन असेल ॲडमिशन तर ते येऊ शकतात.
ॲड्रेस काय आहे?
हा आहे अमरावतीला कठोरा नाक्यावर रंगोली मंगल कार्यालयाचा वरचा स्टुडिओ हॉल.
तर हे.